मूर्ती लहान कीर्ती महान असे सुप्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक, अपंग सेवा दल जिल्हाध्यक्ष अहमदनगर यांना राज्यस्तरीय कलावंत पुरस्कार जाहीर झालाय. पाथरे बुद्रुक, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर येथील अभिनेते व दिग्दर्शक प्रमोद पंडित यांना कलावंत विचारमंच आणि कमल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने साहित्यिक आणि कलावंतांना दिला जाणारा सन्मानाचा दादासाहेब फाळके राज्यस्तरीय कलावंत पुरस्कार जाहीर झालाय. याविषयीचे निवडपत्र त्यांना नुकतंच मिळालं आहे. प्रमोद पंडित यांना कलावंत सेवेबद्दल हा राज्यस्तरीय कलावंत पुरस्कार दिनांक 13 ऑक्टोबर 2024ला नाशिक येथे दिला जाणार आहे. त्यांचे अनेक सामाजिक संघटनेच्या वतीने अभिनंदन करण्यात आले असून त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. त्याबद्दल त्यांनी सर्वांचे आभारही मानले.